हॅलो साहेब नमस्कार सर डोके साहेब ते उमरक खालशीच्या विषयामध्ये तुम्ही ते, ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशा कोण नोटीस काढली uh, तक्रार आलेली त्याच्यात कशाची तक्रार मी काही नाही डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं नाही सेट तक्रार आली नाही नाही तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय का तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं बी असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तुझी माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको का तुला चौकशी करतो ना मीच बघीन बरं का कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राचा भारत जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला हो बर का करून घेतो करून घेतो